नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये मी सुनीता आपले सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण चटपटीत असं sambar करणार आहोत. South Indian style South Indian स्टाईलने जशी sambar करतो ना तशी करणार आहोत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. आपण हे sambar आहे ना भातासोबत, इडलीसोबत, डोशासोबत, चपातीसोबत देखील खाऊ शकतो. खूप चविष्ट असे होते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता येथे मी एक वाटी तुरीत डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवलेली आहे. इकडे मी दोन टोमॅटो, दोन वांगे, दोन बटाटे आणि तीन शेवग्याच्या शेंगा अशा स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेल्या आहे. तुम्ही यामध्ये डांगर देखील टाकू शकतो, तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार टाकू शकता, नसेल तर चालेल. तर आता इथे स्वच्छ तुरीची डाळ मी धुवून घेतलेली आहे ना, पंधरा मिनिटासाठी भिजवलेली. ती आता कुकरमध्ये पाणी टाकले आणि त्यामध्ये टाकली ती डाळ स्वच्छ धुतलेली. आणि त्यामध्ये आपण जे इन्ग्रेडियंट कापून ठेवलेले होते ना, शेवग्याचे शेंगा, वांगे, का टोमॅटो आणि बटाटे हे टाकले आणि एक चमचा तेल टाकले आणि अर्धा चमचा हळद टाकली आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे मीडियम गॅसवर. तर आता आपलं डाळ शिजते ना तोपर्यंत इकडे मी काय केले, अशी चिंच भिजवण्यासाठी घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि भिजवण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता इकडे मी कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे ना, तर अशी डाळ देखील आपली खूप छान अशी शिजलेली आहे मऊसूत. तर आता आता त्यामधले डाळ थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आणि इकडे कांदा कापून घेतला आहे बारीक मी, कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यामध्ये तेल टाकले, त्यामध्ये टाकूया एक चमचा जिरं टाकूया. जिरे छान असे फुलं द्यायचे, जिरे छान फुलले की त्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी छोटे बारीक दोन कांदे कापून घेतले होते. तर असा कांदा असा लालसर रंगावर असा परतून घ्यायचा आहे. तर आता इथे कांदा आपला चांगला परतलेला आहे ना, त्यामध्ये मी लाल मिरची आणि थोडंसं हिंग टाकलं आहे. इकडे मी थोडंसं अद्रक, लसूण आणि दोन तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक करून घेतलेल्या आहे, मिक्सरच्या भांड्याला फिरून घेतले आणि ते कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. ते मी तुम्हाला दाखवायचं स्किप झालं माझ्याकडनं, आता ते टाकलं आहे मी, परतून घेतलं आहे चांगलं. आणि sambar मसाला टाकलेला आहे बघा दीड चमचा, आणि चांगलं ढवळून घेतलं आहे. आता इथे आपला चिंचेचा कोळ देखील असा चांगला भिजलेला आहे ना, त्यातली स्वच्छ गाळून घेतलेला आहे चिंचेचं कोळ. चवीनुसार मीठ टाकलं आहे.
आणि तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे सांबार ना, त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. सांबार शक्यतो पातळच असतं, जास्त घट्ट नसतं. आता आपण इकडे तडक्याची तयारी करून घेऊया. इकडे कढई पळीमध्ये तेल गरम झाले, त्यामध्ये टाकले एक चमचा मोहरी टाकली मी, जिरे टाकलेले आहे एक चमचा, दोन ते तीन साबूत मिरच्या टाकल्या आहे आणि कढीपत्ता टाकला आहे. तो तडका आहे ना तो आपल्या सांबारमध्ये टाकून द्यायचा आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि थोडासा गुळ गुळाचा खडा टाकला आहे मी इथे. गूळ टाकला नाही, एकदम अशी आंबट गोड अशी चव येते आपल्या सांबारला. तर आता आपल्या या सांबारला उकळी येण्यासाठी ठेवून देऊया. उकळी छान अशी आलेली आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि आपलं सांबार रेडी आहे. हे सांबार आपण भातासोबत खाऊ शकतो, इडलीसोबत खाऊ शकतो, डोशासोबत खाऊ शकतो. खूप छान होते चवीला. तर अशा पद्धतीने सांबार रेसिपी करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.